नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत एक नवीन व्हिडिओमध्ये. हे बघ, हे आपले बकरं आहेत. हा एक, हे एवढे पिल्ले आहेत का बा ना आपले ना? हा, ते एक इकडे काय करते? काय टाटा कर. रडल ती. हम्म? मग ती पा आली. जाय. आंबा पाड वा. हा. हा, वर चढ ते, चढ बरं. हा हा, दे. अजून. हा. मग काय? इकडे एक पपई पिकली आहे मित्रांनो झाडावर. पाडू आता आपण. पाडायची ना बा पपई? पाडायची? पाड बर, धर, पाड बर. <laughs> जाय, हात मांडून राय, मी पाडितो, जाय. पाडायची ना? हां. पडली, पडली. चल बरं, थांब तिडच थांब तू. चल, पाकून खाव.